सोनवणे साहेबांना बोलवा ताबडतोब. आणि त्यामुळे इथं काय जास्त कोणाच्या निर्णयावर सगळ्या समाजामध्ये एक समाज बंधू म्हणून एक रिपब्लिकन पर्यावरणाच्या वतीने, बौद्ध समाजाच्या वतीने, सगळ्या कलावंताच्या वतीने मी आपल्या या मित्राला, आपल्या मित्राला, खरं म्हणजे शाहीर पोखरीकर हे माझे गावाले तसे म्हणजे माझे सोयरे लागतात. आमच्या सगळ्या लोकांच्या वतीने या पोखरीकर साहेबांना, शाहिरांना आम्ही शेवटची श्रद्धांजली अर्पण करतो. आणि आता फक्त सगळ्या कलावंतांच्या वतीने त्यांचे जे परिवर्तन कला महासंघाचे जे सेक्रेटरी आहेत, आपलं कार्याध्यक्ष आहेत, माजी रिटायर्ड ACP Sahebrao Sonawane हे 2 मिनिटं बोलतील आणि पुढचा कार्यक्रम आपल्याला सुरुवात करतील. आणि 5 तारखेला मात्र सगळे रिपब्लिकन परिवारचे, म्हणजे पक्ष म्हणून नाही, परंतु आंबेडकरी चळवळी आणि कलावंतांच्या वतीने आठवले साहेबांच्या उपस्थितीमध्ये रमाबाई कॉलनी या ठिकाणी बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या पाठीमागे जाहीर सभा आयोजित केलेली आहे. त्या ठिकाणी आपण उपस्थित राहायचं आहे. त्याचं वेळ संध्याकाळी 6 वाजता आणि त्याचं आयोजन साहजिकच हे जे आहे तालुका अध्यक्ष म्हणून राजाभाऊ गांगोडे तर बघतीलच, आज तुम्ही सर बघायचं अशोक हिरे जे आहेत शहीद स्मारक समितीचे अध्यक्ष, त्यांच्या उपस्थित त्यांना अशोक आहे ना, अशोक आणि राजा स्वतः साहेब बोललेले आहेत.
हो आहे.
आम्ही सगळेजण सिद्धार्थ कासारे असतील, आम्ही सगळेजण त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहोत. त्यामुळे अशोक हिरे आणि राजा गांगुडे यांनी ती व्यवस्था सगळी करायची आहे. आणि त्या ठिकाणी आठवले साहेबांच्या वतीने संध्याकाळी 6 वाजता ही शोकसभा त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे. दुसरं असं आहे की
भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार अभिवादन करू. आज काल कथित आमचे आदरणीय मार्गदर्शक प्रभाकर दादा पोखरीकर, संगीतकार, गीतकार, कवी, आमच्या समाजाचे आंबेडकरी चळवळीचे फार मोठे प्रचारक, प्रसारक आणि माननीय नामदार रामदास आठवले साहेबांवर प्रेम करणारे असे कलावंत, आमच्या परिवर्तन कला महासंघाचे वरिष्ठ उपाध्यक्ष होते. माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब हे आमच्या परिवर्तन कला महासंघाचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष आहे. मी साहेबराव सुरवाडे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहे. इथं आमचे महासचिव अशोक निकाळजे तसेच सिद्धार्थ भालेराव आणि संपूर्ण कार्यकारिणी इथं हजर आहे. या आमच्या प्रभाकर दादांवर प्रेम करणारे प्रल्हाद शिंदे दादा यांचे चिरंजीव आनंद शिंदे, मागे मिलिंद शिंदे आहेत. हे सर्व प्रेम करणारी मंडळी होती आणि प्रभाकर पोखरीकर दादांची गीतं आनंद शिंदेंनी गायली, मिलिंद शिंदेंनी गायली, अशोकने गायली. त्यांची स्वतः एक कॅसेट कंपनी त्यांनी काढलेली होती. एवढंच नाही तर आपला सोनू निगम त्यांनी गायलं आणि संपूर्ण देशात त्यांची गीतं प्रसिद्ध होती. असा कलावंत आमच्या परिवर्तन कला महासंघाचे आधी प्रतापसिंग बोदडे गेले, ते आमचे उपाध्यक्ष होते. त्यानंतर आमच्या वैशालीताई गेल्या. एक एक वर्षाने असे वरिष्ठ आमचे मार्गदर्शक जात आहे, याचं आम्हाला परिवर्तन महासंघाला आणि समाजाला फार मोठं नुकसान झालेलं आहे. आमचे दादा गौतम भाऊ सोनवणे सांगितल्याप्रमाणे आठवले साहेबांचा आताच फोन आला होता, पुण्यापर्यंत आलेले आहेत, पण ते म्हणत की सगळ्यांना थांबवू नका, आता तुम्ही आटोपून घ्या. 5 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आपल्या रमाबाईमध्ये पुतळ्याच्या मागच्या साईडला स्टेज करायला राजा गांगुर्डे साहेब जे आहेत त्या तालुका अध्यक्ष आणि अशोकराव हिरे या दोघांवर जबाबदारी दिलेली आहे. आणि आपलं पक्ष पूर्ण परिवार Republican Party of India, Siddharth Kasare असतील, आपले गौतम भाऊ सोनवणे असतील, हे मामा असतील, हा हे सगळे त्या कार्यक्रमामध्ये सगळे सहभाग करतील आणि तिथं साहेब स्वतः येणार आहे. त्यांच्या कुटुंबाला त्या दिवशी साहेब भेट घेणार आहे. त्यांचे भाऊ साहेबांनी मला सांगितलं, त्यांनाही निरोप द्या, त्यांच्याकडे जबाबदारी थोडी द्या. आपण संपूर्ण कलावंतांना नम्र विनंती, तिथं आमचा 6 वाजता शो सुरू होईल. ज्यांना आदरांजली श्रद्धांजली गीत गायचे असतील त्या कलावंतांनी तिथे यायचे आहे. आम्ही तिथं असो, जास्त वेळ न घेता वेळ झालेला आहे. मी त्रिवार आमच्या परिवर्तन कला महासंघातर्फे आदरणीय दादा प्रभाकर पोखरीकर साहेबांच्या चरणी त्रिवार अभिवादन करतो. इथं थांबतो.
शेवटची वंदना आहे, म्हणजे राहुल मोदी शेवटची वंदना घेतील असं मी त्यांना विनंती करतो. शेवटची वंदना घेतील.
एक मिनिट ऐका जरा, ऐका. समता सैनिक दल या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. सर्वांना मी विनंती करतो, सगळ्यांनी त्यांना सलामी द्यायची. तिथे घेता. पाया देखील आपल्याला तिकडे दर्शन देखील तिकडे घ्यायचं. हा, दर्शन तिकडे घ्यायचं.
सावकाश सावकाश, धरून उतरा.
ऐका, ऐका, सरळ असं घ्या बरं. एक मिनिट थांबा. इकडे कोण नाही अजून. इकडे इकडे ह्या साईडला उभा राहा. सरळ घ्या, असं सरळ सरळ उचला, सरळ उचला, सरळ घेऊन चला.
जय भीम सलामी. जय भीम सलामी.
अमर रहे, अमर रहे. अमर रहे, अमर रहे. अमर रहे, अमर रहे.